C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. buldana लोकसभेसाठी नरेंद्र खेडेकर महाविकास आघाडीचे उमेदवारी जाहीर. buldana लोकसभा निवडणुकीच्या महासंग्रामसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून नरेंद्र खेडेकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. याबाबत shivsena नेते संजय राऊत यांनी आपल्या ट्विटर हँडल अकाउंटवरून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या स्वाक्षरीनिशी लोकसभेमध्ये उबाठा गटाकडून लढणाऱ्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर होताच काय म्हणाले खेडेकर, पाहूया.
टोपी घालू.
हो, आज अ, उमेदवारी अ, जाहीर झाली तुम्हाला तुमच्या ठाकरे गटाकडून, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे तुमची?
आज उमेदवारी जाहीर झाली. या उमेदवारीची अपेक्षा buldana जिल्ह्यातील तमाम माझ्यावर प्रेम करणाऱ्या, उद्धवजीवर प्रेम करणाऱ्या जनतेला होतीच होती आणि ज्या विश्वासानं त्यांनी ही उमेदवारी मला दिली त्यांचा विश्वास निश्चितपणे आम्ही सार्थ ठरू. पुन्हा buldana लोकसभेवर भगवा फडकवू.
अ, उमेदवारी अर्ज कधी भरणार आहात तुम्ही सगळ्यात?
उमेदवारी अर्ज चार एप्रिलला गुरुवारी संत गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही बुलढाण्याला अर्ज दाखल करू.
अ, फाईट कोणासोबत असणार आहे तुमची? तिकडनं अ, महायुतीकडनं प्रताप जाधव उभे असणार आहेत, शेतकरी नेते रविकांत तुपकर हे सुद्धा उभे असणार आहेत.
महायुतीमध्ये चार पाच पक्ष एकत्र करून सहाही आमदार या buldana लोकसभा क्षेत्रातले महायुतीचे आहेत आणि ते सगळे धनशक्ती त्यांच्याकडे प्रचंड आहे, सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून ते त्यांचा गड टिकवण्याचा प्रयत्न करतील, परंतु निश्चितपणे आम्ही तो त्यांचा गड उद्ध्वस्त करू आणि महायुतीला हरवून दाखवू.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.